ग्रामपंचायत बेळगाव ढगा येथे ग्रामविकास अधिकारी सौ आशा गोराळे यांच्या उपस्थितीत तसेच लोकनियुक्त सरपंच सौ सविताताई शरद मांडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सौ सीमा छगन बेंडकुळे यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली. या निवडीप्रसंगी गावातील ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि यावेळी शरद मांडे, राजेंद्र ढगे, रतन निंबेकर, संजय गामणे, रामदास कडाळे, योगेश ससाने आदी उपस्थित होते. उपसर सरपंच सौ सविताताई मांडे, नवनिर्वाचित उपसरपंच सौ सीमा बेंडकुळे यांचे अभिनंदन करून पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच ग्रामपंचायत सदस्य मंदा जाधव, लक्ष्मीबाई निंबेकर, वर्षामते, वंदनाबाई गांगुर्डे, संदीप लगरे, किशोर गांगुर्डे, दत्तात्रय ढगे आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या या बिनविरोध निवडीमुळे गावात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.